नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी Vilas karambele घेऊन आलोय मकर राशीसाठी फेब्रुवारी दोन हजार चोवीस हा महिना कसा जाणार आहे. सामान्य असा महिना आहे. आरोग्य ठणठणीत राहणार आहे. आजारातून, जुन्या आजारातून मुक्त होणार आहात. जबाबदारी घेणार आहात, सर्वात महत्त्वाची. व्यापारात नवीन जबाबदारी घेणार आहेत आणि रिस्क घेणार आहेत व्यापारात तुम्ही. आर्थिक आवक ही सरासरी असणार आहे. रोमॅन्टिक महिना आहे. पर्सनल लाईफमध्ये तुम्ही पूर्णपणे समाधानी राहणार आहात. वैवाहिक आयुष्य चांगलं आहे. कुठेतरी लांबचा प्रवास तुमचा या महिन्यात होऊ शकतो. मित्रांची साथ तुम्हाला मिळणार आहे आणि मित्रांबरोबर कदाचित तुम्ही आउट ऑफ स्टेशन जाऊ शकता. कार्यक्षेत्रामध्ये जर बघितलं तर अनुकूल असा महिना आहे. शुक्र आणि मंगळाची साथ तुम्हाला पूर्णपणे मिळणार आहे, परंतु खूप मेहनतीनंतर यश मिळणार आहे. विदेशात तुमच्या परि कार्यक्षेत्रामुळे विदेशात जाण्याचे योग निर्माण होत आहेत आणि जाऊन तिथे किंवा दुसऱ्या राज्यात सुद्धा तुम्ही जाऊ शकता आणि तिथून नोकरीनिमित्त प्रवास करून कुठेतरी त्यातून फायदा तुम्हाला मिळणार आहे. महत्त्वाकांक्षा तुमच्या ह्या महिन्यात भरपूर असणार आहेत. कामात पूर्णपणे मन लागणार आहे. श्रद्धेने काम करणार आहात, मेहनतीने काम करणार आहात. कुठेतरी नोकरीमध्ये महिन्याच्या उत्तरार्धाच्या सुरुवातीला अडचण येऊ शकते. व्यापारी वर्गासाठी अतिशय चांगला आहे. नवीन रिस्क मी सुरुवातीला सांगितलं घ्याल आणि त्या रिस्कमधून दीर्घ लाभ तुम्हाला मिळू शकतो, तर जबाबदारी घेऊ शकता तुम्ही. व्यापारानिमित्तसुद्धा प्रवास आहेत आणि त्यातून लाभ आहे. सरकारी क्षेत्रामध्ये तुमचे काही पैसे येणे असतील तर तेही तुम्हाला मिळू शकतात. आर्थिक बाबतीमध्ये सुरुवातीलाच महिना अतिशय चांगला आहे, परंतु खर्चिक असा महिना आहे. सुरुवातीला स्वतःहून तुम्ही खर्च करणार आहेत आणि त्या खर्चातून तुम्हाला आनंद मिळणार आहे. म्हणजे कुटुंबासाठी तुम्ही एकदम मन दिलखुलास असा खर्च करून त्यातून कुठेतरी तुम्हाला एक आत्मिक आनंद मिळणार आहे आणि हा खर्च तुम्ही व्यवस्थितशीर करणार आहेत, मनापासून करणार आहेत. परंतु कुठेतरी नियंत्रण ठेवा, नाहीतर आर्थिक ताणतणावाला तुम्ही बळी पडू शकता या महिन्यामध्ये. दुसरं असं की शनी महाराजांमुळे तुम्हाला आर्थिक आवक चांगली लागणार आहे, पण त्यातल्या त्यात तुम्हाला नियोजन करायचं आहे. विदेशातून तुम्हाला जर काही पैसे येणे असतील तर ते तुमची रिकव्हरी विदेशातली सुद्धा होणार आहे. बचत योजने योजनेपासून तुम्हाला लाभ होणार आहे. आता पाहूया मित्रांनो आरोग्य. सुरुवात थोडीशी कमजोर आहे, कारण तुमची दिनचर्या जी असेल ती पूर्णपणे बिघडलेली असणार आहे. ती दिनचर्या तुम्हाला सुधारायची आहे किंवा त्याच्यावर काम करायचं आहे. त्याच्या दिनचर्येचा परिणाम तुमच्या आरोग्यावर होऊ शकतो. नियंत्रण ठेवायचं आहे, अन्यथा पोटाचे किंवा रक्ताचे आजार तुम्हाला हा महिना घेऊन येऊ शकतो. डोकेदुखी किंवा जुने विकार हे कुठेतरी होऊ शकतात, परंतु जुने विकार जर तुम्ही थोडं लक्ष दिलं तर या महिन्यामध्ये जुन्या विकारापासून तुमची सुटकासुद्धा होऊ शकते. तसे योग आहेत. प्रेम आणि वैवाहिक जीवनामध्ये सुरुवात ही रोमॅन्टिक असणार आहे. जोडीदारावर तुम्ही खुश राहणार आहात, जोडीदाराबरोबर वेळ घालवणार आहेत किंवा आपल्या मनातील गोष्टी शेअर करून पुढे जाणार आहेत. प्रेमात तुम्ही रमून जाणार आहात. मित्र जे असतील तुमचे, त्या मित्रांची साथ मिळून तुमच्या प्रेमाला कुठेतरी मिळणार आहे. घट्ट नाते, परिपक्व नाते राहणार आहे. अधूनमधून वाद किंवा राग वाढणार, सावधान राहायचं आहे, नातं बिघडू नाही द्यायचं आहे. थोडासा कुठेतरी तुम्ही जीवनसाथीला, तुमच्या जोडीदाराला प्रॉपर वेळ दिला तर ही वेळ तुमच्यावर कदाचित येणार नाही या महिन्यामध्ये. परिवाराबद्दल अनुकूल असा काळ आहे. परिवारामध्ये तुम्हाला एक नीट लक्षात ठेवायचं आहे की परिवारामध्ये तुम्हाला सत्य तेच सांगायचं, असत्य बोलू नका, अन्यथा त्याचे निगेटिव्ह रिझल्ट्स तुम्हाला या महिन्यामध्ये मिळतील. एखाद्याला कदाचित तुमचं स्पष्ट बोललेलं पटणार नाही, त्यामुळे परिवारामध्ये वाट हो वाद होऊ शकतात. आईवडिलांबरोबर चांगलं सामंजस्य राहणार आहे. परिवारासाठी तुम्ही काहीतरी करून दाखवाल या महिन्यामध्ये. एखादी वस्तू घ्याल की जेणेकरून तुम्हाला खूप छान असं फिलिंग येऊ शकतं. आता बघूया मित्रांनो उपाय काय आहेत. उपायामध्ये सर्वप्रथम तुम्ही शनी महाराजांची पूजा करायची, गाईला चारा खायला देऊ शकता, शिवशक्तीची उपासना करायची की जेणेकरून तुम्हाला हा महिना अतिशय चांगला जाऊ शकतो. आता हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.